Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. मातंग समाजाच्या स्मशानभूमीची नोंद करणं, हरिजन समाज स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता खोलवाट तयार करणं, ग्रामदैवत मांगीरबाबा मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याला निधी उपलब्ध करून देणं, दलित वस्ती सुधारणा योजना आणि पंधराव्या वित्त आयोगातील निकृष्ट दर्जाची कामं, त्याचबरोबर दलित वस्ती सोडून इतर ठिकाणी कामं केल्याबाबत चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, बंद पडलेल्या रेशनधारकांचं रेशन कार्ड सुरू करण्यासाठी गावात कॅम्प घ्यावा, भुयारी मार्गानं काम त्वरित सुरू करावं, देहरे उड्डाणपूल संबंधित शेतकऱ्यांना त्वरित मोबदला द्यावा, अशा विविध मागण्यांसाठी शासनाकडे वेळोवेळी लेखी देऊनही त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आधार सामाजिक प्रतिष्ठानचे सहसचिव प्राध्यापक डॉक्टर दीपक नाना जाधव यांच्या नेतृत्वाखाली देहरे ग्रामपंचायतीसमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं गेलंय.
जो मातंग समाज आहे त्या मातंग समाजाची स्मशानभूमी जो दफनविधी करतात ते स्वातंत्र्य पूर्व काळापासून आहे, परंतु स्वातंत्र्य म्हणून आपल्याला जवळ आपण अमृत महोत्सव साजरा केला तरी याची त्या स्मशानभूमीची नोंद अद्याप झालेली नाही. दुसरं हरिजन समाज बांधव आहेत आमचे, तिथं जी दफनभूमी आहे तिथं जायलाच रस्ता नाही, त्यामुळं दफनविधी करायला सुद्धा अडचण खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येतात. शिवाय गावामध्ये जे रस्त्यांचे कामं झाले, जवळ सगळ्याच ठिकाणी कामं जिथं नको तिथं रस्ते केलेत, परंतु गावाचं आराध्य दैवत ग्रामदैवत श्री मांगीबाबा मंदिर आहे, तिथं अगदी वृद्ध पासून तर लहान मुलं देखील त्या मंदिराकडे जातात. त्या रस्त्या जायला रस्ताच नाही अद्याप. बऱ्याच वेळा पालकमंत्र्याकडे, खासदाराकडे, आमदाराकडे मागणी केली, अद्यापर्यंत त्याला निधी मिळाला नाही. पहा, तो निधी मिळावा ही एक ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे. त्याचबरोबर इतर गावांना दलित वस्तीचा अतिरिक्त निधी शासनाने पाठवला आहे, परंतु आमच्या गावाचा दोन वर्षापासूनचा प्रलंबित प्रस्ताव अद्यापर्यंत मंजूर केला नाही. याच्यामध्ये कुठेतरी राजकारण करतायत. शिवाय दलित वस्तीमध्ये जे कामं केली गेली ती अतिशय निकृष्ट दर्जे झालेली आहेत. शिवाय दलित वस्तीच्या अंतर्गत जे कामं असतात ते इतरत्र कामं केलीत आणि आमची एक मागणी आहे या उपोषणानिमित्तानं की त्या कामाची चौकशी व्हावी, यातून जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक शासन कारवाई करावी. त्याचबरोबर आज जे गरीब लोक आहेत रेशनमधून जे धान्य घेतात त्याच्यावर त्यांचं पोट चालतंय, बऱ्याच लोकांना रेशनच दिलं जात नाही. ते काय का दिलं जात नाही तर त्यांचं ते थंब बसत नाही किंवा बरेच कारणं सांगितली जातात. मग अशा लोकांना जे बंद पडलेले रेशन आहे ते सुरू करण्यासाठी माननीय तहसीलदार साहेबांनी देहरे गावामध्ये कॅम्प घ्यावा, ही एक सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. त्याचबरोबर भुयारी मार्ग जे काम आहे, बऱ्याच कंपन्यांनी आम्हाला फसवलंय. आजही जवळजवळ गावाला गावाची लोकसंख्या जवळ पाच सहा हजार लोकसंख्या आहे, तरी देखील गावाला रस्ताच नाही. संबंधित शेतकऱ्याचे त्या उड्डाणपुलाला खाली क्षेत्र गेल्यामुळे संबंधित शेतकरी तो रस्ता होऊ देत नाही, त्या शेतकऱ्याला मोबदला मिळाला पाहिजे. आणि आज जवळजवळ गावाला दोन किलोमीटरचा वळसा घालून गावात यावं लागतंय. तेवढं अंतर जर भुयारी मार्ग जर व्यवस्थित चालू झाला तर अंतर कमी होणार आहे. आज देहरे गावामध्ये रेल्वेचा दुहेरी मार्ग सुरू झाला आहे. रेल्वे कुठून कधी येते तेच कळत नाही. जवळजवळ आज जवळ पन्नास ते साठ लोक त्यामध्ये एक्सपायर झालेले आहेत. आणि आज दुहेरी मार्गामुळे शाळा आमची ह्या बाजूला आहे, बँक ह्या बाजूला आहे, प्राथमिक शाळा आहे, हायस्कूल आहे, ज्युनियर कॉलेज आहे आणि अर्धा गाव पलीकडे आहे. यातून जर काही अनुचित प्रकार जर झाले तर त्या जबाबदार कोणी घेणार आहे? आम्ही कितीतरी मृतदेह पाहिलेत. तो भुयारी मार्ग नुसतं आश्वासन दिलं जातं, उद्घाटन केलं जातं, अद्याप तो मंजूर झालेला नाही. तो भुयारी मार्ग तात्काळ मंजूर करावा, अन्यथा भविष्यामध्ये आम्ही कदाचित जो महामार्ग त्या महामार्गाला खड्डे खोदणार आहोत, अशी ग्रामस्थांची तीव्र मागणी आहे. त्याचबरोबर मग आम्ही सांगितलं की देहरे उड्डाणपूल बाधित जे शेतकरी आहेत, एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते अधिग्रहण झाले. आज ब्याण्णव आणि जवळजवळ दोन दोन हजार पंचवीस आहे, पस्तीस वर्षाचा कालावधी लोटलाय, तरी संबंधित शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला अद्यापर्यंत मिळाला नाही, तो त्यांना मिळाला पाहिजे.
मार्गाचा जो प्रश्न आहे, अनेक वर्ष त्याला ब मागणी करून करून रखडलेला आहे. विशेषतः शेतकरी वर्ग, म्हातारे कोतारे, सरकारी दवाखाना खालच्या बाजूला आहे आणि बँका सगळ्या गावातच आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याची पिळवणूक होती, लोकांना औषधात पाणी मिळत नाही आणि डबल वाहतूक सुरू झाली रेल्वेचे दोन मार्ग. त्याच्यामुळं एक ॲक्सिडेंट झाला, त्या त्या रेल्वे खाली एक माणूस सापडला, पण शासनाचं आमच्याकडे लक्षच नाही. ही मागणी हा
तुमची मागणी काय?
आमचं ती भर अर्धच झालेले, ते सगळी भुयारीचं काम झालंच पाहिजे.
हा दोन हजार सात पासून आम्ही पाठपुरावा करतो, तरी भुयारी मार्ग काही मंजूर होत नाही. आमची येण्या जाण्याची मोठी अडचण आहे. अं, इकून रस्ता पण बंद आहे, तरी तो भुयारी मार्ग त्वरित मंजूर व्हावा म्हणून दीपक जाधव यांनी आज लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. आमचं देहरे ग्रामस्थ वतीने त्यांना सगळ्यांना सपोर्ट आहे.
आमच्या गावामध्ये उड्डाणपूल झाला आहे. हा उड्डाणपूल व्हायच्या आधी रेल्वे गेट होतं. रेल्वे गेट होताना आम्हाला रेल्वेने भुयारी मार्ग करून दिला, पण जे अर्धवट काम राहिलं आहे दोन हजार सत्त्याण्णवपासून दोन हजारमध्ये तो का पूल तयार झाला भुयारी मार्ग. आणि त्याचबरोबर उड्डाणपूल ज्यावेळेस झाला त्यावेळेस त्याची अचानक जागा बदलून दोन हजार साली त्याची परत पुनर्मोजणी होऊन त्या बाधित शेतकऱ्यांना हे नाही दिलं, मोबदला दिला नाही आणि वन खात्याची परवानगी नसल्यामुळं तो पूर्ण काम रखडलेलं आहे. फॉरेस्टमधून हा बांधकाम विभागाचा रस्ता गेलेला आहे आणि बांधकाम विभाग काय ते पाठपुरावा करून करून टोल नाके बी पूर्ण मोबदला घेऊन गेले, पण मग देहऱ्या गावासाठी जो रस्ता होता भुयारी मार्गाचा तो काय पूर्ण होऊ शकला नाही. काम रेल्वेने पूर्ण करून दिलेले आहे आणि बांधकाम विभागाने बी अर्धवट काम केलेलं आहे व थोडंसं काम राहिलेलं आहे, त्यांनी त्वरित करावं. आम्ही जिल्हा क सायली मॅडमकडे इकडं तिकडं पाठपुरावा केला, कलेक्टर पुढं बी केला आहे, पण ते अंतिम टप्प्यात आहे म्हणून काम सांगते. आता एकोणतीस तारखेला मिटिंग काढली होती, पण ती मिटिंग बी नंतर होईन आता, पण आचारसंहिता व्हायच्या आत कलेक्टरांनी ते मिटिंग शेतकऱ्यांना बोलावं व त्यांचं जे अर्धवट काम राहिलेलं आहे पैसे द्यायचं ते द्यावं. आणि पहिलं अंतिम निवाडा जो केला आहे त्यात ब बऱ्याचशे क्षेत्रामध्ये पैसे न न देता तो अंतिम निवाडा केला, त्याचा तिने प्राणकल्प सगळं दप्तर आहे, त्या दप्तरानुसार कलेक्टरने त्याची पूर्तता करावी. नाही तर बा आता आम्ही सगळे शेतकरी आज अंतिम टप्प्यात आलेलो आहे का, उपोषण करून करून बी आम्ही थकलेलो आहे. मग आता याच्यावर लंकेश साहेबांनी बी थोडंसं लक्ष घातलंय, आंदोलन बी केलं कलेक्टर पुढं, पण तो काय पाठपुरावा नाही. मनमाड रोडची जी आज जी आज स्थिती आहे ती तशी अशी आहे का आत्महत्या केल्यासारखंच लोक ॲक्सिडेंटमध्ये मरू राहिलेत. त्याचा शासनाने त्वरित हे करावं, पालकमंत्र्यांनी बी लक्ष घालावं, राजकारण सोडून हे काम झालं पाहिजे ना, असं आमच्या ग्रामस्थाच्या देहऱ्याच्या वतीने कळकळीची विनंती आहे.
यावेळी नवनाथ जाधव, विकास जाधव, उत्तम काळे, अमोल जाधव, किशोर जाधव, अब्दुल खान, नंदकुमार दांडगे, जुनेद खान, एकनाथ पुंड, शिवाजी कोरडे, संभाजी नरसाळे, रतन पडागळे, छबुराव जाधव, भारत जाधव यांसह ग्रामस्थ शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस.